Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
भारतीय संविधानाला प्रथम अभिवादन करून आज श्रीगोंदा येथे श्रीगोंदा तहसील कचेरीसमोर फुले शाहू आंबेडकर विचार प्रचारक मंडळानं निषेध सभेचं आयोजन केलं होतं. आत्ता भारत देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये अशी काही घटना घडली की त्यामध्ये लोकशाहीचा खून झालेला आहे. आजपर्यंत गुन्ह्याच्या घटनेमध्ये असं कधी घडलं नाही की सरकारची सर्व यंत्रणा गुन्हेगाराच्या बाजूने ठाकली आणि त्या गुन्ह्यामध्ये जी उच्च शिक्षित दोन तरुण मयत झाले, त्या गरिबाच्या निष्पापाच्या बाजूने कुणी राहिलं. त्या लोकशाहीची लक्तरं संपूर्ण देशाला टांगली गेली. सरकार आणि न्यायावर विश्वास राहिला नाही आणि म्हणून या प्रकरणाचा तपास CBIकडे आणि नामदार सुप्रीम कोर्टाचे दोन न्यायमूर्ती यांच्या नियंत्रणाखाली व्हावा आणि म्हणून आम्ही आज सरकारला निवेदन दिलेलं आहे. दुसरी घटना, या देशामध्ये असा काळाकुट्ट दिवस आहे की ज्या मनुस्मृतीनं या मूळनिवासी भारतीय लोकांचा घात केला, माणसासारखी माणसं या माणसांना या देशामध्ये पशुसारखी जनावरसारखी वागणूक दिली, तो मनुस्मृती नावाचा ग्रंथ त्यांनी आमचा घात केला आणि आमच्या महामानवांचा अपमान केला, त्यांचा छळ केला. आणि म्हणून बाबासाहेबांनी 25 डिसेंबर 1927 साली महाडला ती मनुस्मृती जाळली आणि जाळून बाबासाहेबांनी या देशाचं संविधान लिहिलं आणि संविधानामध्ये या देशातल्या प्रत्येक माणसाला मालक करून टाकलं, देशाचा राजा करून टाकलं आणि असं विष बाबासाहेबांनी संपून टाकलं. आणि महाराष्ट्राचं सरकार असं मनुस्मृती नावाचं विष पुन्हा शालेय शिक्षणामध्ये देऊन आमच्या महापुरुषांचा अपमान करून पाहते, आमच्या बहुजनाचा अपमान करू पाहतोय आणि म्हणून आम्ही सरकारचा निषेध करतो. आणि सरकारने भविष्यामध्ये जर ही मनुस्मृती शाळेत लागू केली तर सरकारचं काही बरं नाही, सगळे बहुजन रस्त्यावर येतील, हा सरकारला इशारा या ठिकाणी देतो. जय भीम, जय भारत, जय ज्योती, जय क्रांती, जय जिजाऊ, जय शिवाजी.